मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, माझे पापड वाकडे तिकडे होतात आणि कुरड्या पण काळे पडतात.
इतकंच ना, काही काळजी करू नका. छान छान तुम्हाला उन्हाळी वाळवणाचे टिप्स सांगणार आहे. बरं, नुसत्या टिप्स नाही, त्याच्या सगळ्यात शेवटी ना तुमच्या आणि माझ्या जिव्हाळ्याची बोनस टिप देखील आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे तुम्हाला वाळवणात काय काय पदार्थ करायचे आहेत त्याची एक सविस्तर यादी तयार करा. कुरडई करायची, बरं कुरडई करायची तर ती कशाची करणार आहात, गव्हाची करणार की रव्याची करणार, साबुदाणा पापड करणार आहात का साबुदाणा बटाटा पापड करणार आहात, बटाट्याचे वेफर्स करणार आहात, तर अशी सविस्तर यादी लिहा. त्याने काय होईल ना की तुम्हाला तसं ते नियोजन करायला खूप मदत होईल. आता दुसरी महत्त्वाची टिप, लिस्ट तर तयार झाली पण त्या त्या पदार्थांना घरामध्ये काय काय साहित्य आहे काय काय नाही आहे ते आधी बघा. घरात काही उपलब्ध आहे का संपलंय ते आधी चेक करून त्याची यादी करा. आणि त्यानंतर ही यादी झाली की आता हे संपत आलं आहे आणि हे मला लागणार आहे रेसिपीला, म्हणजे गव्हाची कुरडई करायची तर गहू लागतील, खिचे पापड करायचे तर तांदूळ लागतील, अशी एक सविस्तर वाण सामानाची यादी तयार करा. आता पुढची महत्त्वाची टिप काय की अशी आपण फळीवर भांडी ठेवलेली असतात की नाही, मोठी मोठी पातेले, मोठी मोठी डबे जे आपल्याला वर्षातून एकदा लागतात, अशी मोठ्या मोठ्या छिद्र असलेली किसनी की आपण वर्षातून एकदा बाहेर काढतो. हे डबे पातेले सगळे बाहेर काढायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि छान कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे, वाळवून घ्यायचे. म्हणजे हे डबे आपले ऐन वेळेस गडबड नाही होणार. ही जी पातेले लागतात, डबे लागतात, जे सगळं साहित्य सोऱ्या लागतो, हे सगळं व्यवस्थित स्वच्छ करून ठेवलं म्हणजे ऐन वेळेस गडबड होणार नाही. आता हे साबुदाणा पापड वगैरे हे करत असताना ना सगळ्यात महत्त्वाची टीप, तुम्ही साबुदाणा पळी पापड करा, चकली करा, नायलॉन चिवडा करा, साबुदाण्यातलं स्टार्च काढू नका. एकदा किंवा फार फार तर दोनदा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्या, पण त्यातलं स्टार्च त्यामध्ये राहू दे. स्टार्चमुळे त्या साबुदाणा जेव्हा शिजवतो तेव्हा त्याला छान असं एकजीव होतं, एकसंध होतं आणि बाइंडिंग यायला मदत होते. आता टीप नंबर दोन, प तुम्ही हे पापड जेव्हा करता तेव्हा मिश्रण ना साबुदाणा शिजल्यावर एकदम सैल असतं, ते तसंच घातलं तर ते इकडे तिकडे पसरतं. ते टाळण्यासाठी मिश्रण हलकं थंड होऊ देत आणि हलकं घट्ट व्हायला सुरुवात झाली की लगेच ते पळी पापड घालायला तुम्ही घेऊ शकता.
आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे पापड बघाल, यामध्ये मी जिरं आणि चिली फ्लेक्स घातलेत. साबुदाणा शिजत असताना शक्यतो त्यामध्ये जिरं किंवा मिरची किंवा चिली फ्लेक्स असं घालणं टाळा. काय होतं ना, जिऱ्याचा काळपटपणा किंवा मिरचीचा हिरवट लालसरपणा त्या बॅटरमध्ये उतरतो, त्या मिश्रणात उतरतो आणि मग पापड्यांचा रंग पूर्ण बदलतो. पापड्या घालून झालं ना की त्यावर छान असं वरण पेरा, तुम्हाला जे हवं ते, मग त्याचा मूळ पापडांचा रंग नाही बदलत आणि हे छान असे उठून दिसतात मग तळल्यावर पापड. आणि चौथी आणि महत्त्वाची टीप म्हणजे या पापड्या उन्हातच ठेवा, घातल्या घातल्या फॅनखाली श किंवा कोरड्या हवेखाली शक्यतो नका वाळवू. काय होतं ना, जर छानसं ऊन नाही लागलं तर हलकशी आर्द्रता किंवा मॉइश्चर राहतं आणि या पापड्या तुम्ही तळायला घेतल्यात की त्यातून चटचट चटचट पाणी उडायला सुरुवात होते आणि त्याला बुरशीही लवकर यायची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो उन्हामध्येच हे पळी पापड घाला आणि उन्हामध्येच सुकवा. आता उडदाच्या डाळीचे पापड करा किंवा मुगाच्या डाळीचे पापड करा, ते लाटून हवेत सुकायला ठेवले ना की हे बघा हलके हलके वळायला सुरुवात होते. आता हे वळायला लागू नये किंवा छान असे एकसारखे सफाईदार व्हावे यासाठी काय करायचं, खूप एका वेळेस पापड नका घेऊ, एका वेळेस दहा दहा पापडांचा स्टॅक करा, एकावर एक घालून घ्या, हे असं एकावर एक त्याचं शीग लावा, एखादी डिश घ्या, हे पापड यावर ठेवा, असे लहान लहान शेक लावून त्यावर हलकंसं, खूप खूप वजनदार असं नाही, एकदम हलका डबा आहे असा एखादा डबा ठेवा. म्हणजे काय होतं ना, एकतर बाजूने हवा पण लागते पापडांना, हलकेसे सुकले पण जातात, पण ते वळत नाही, छान असे सफाईदार राहतात. आणि पापडांना बुरशी लागू नये म्हणून पापड छान हवेखाली सुकले की अगदी एक एक बाजू पाच पाच मिनिटं उन्हामध्ये कोरडी करून घ्या किंवा ऊन दाखवून घ्या. ऊन दाखवताना काळजी घ्या की पापड वळत नाही ना, तिथेच थांबा. पापड वळायला लागले की ते पटकन आत घ्यायचे, पण दोनही बाजूने थोडा तरी ऊन दाखवा, म्हणजे पापडाला अजिबात बुरशी लागत नाही आणि वर्षभर पापड छान टिकतात. आता तुम्हाला बटाट्याचा किस करायचा असेल किंवा बटाट्याचा पापड करायचा असेल तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंडईतून बटाटा खरेदी करताना काळजी घ्या. दोन प्रकारचे बटाटे मिळतात. हा एक आहे मोठा जाडजूड, ज्याला इंदोरी बटाटा म्हणतात, जाड सालीचा आहे, आणि दुसरे असे पातळ सालीचे इटुकले पिटुकले बटाटे असतात. वाळवणाच्या पदार्थांसाठी मग तुम्ही बटाटा चिप्स करा, बटाटा किस करा, बटाटा वेफर्स करा, अमलं अमकं ढमकं काही करा, पण हा बटाटा वापरा. याचे बटाट्याचे वेफर्स अजिबात काळे पडत नाही, छान टिकतात आणि स्लायसेस पण त्याच्यात छान पडतात, किस पण मस्त पडतो. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे बटाटा शिजवत म्हणजे बटाटा एकदा किसून झाला किंवा स्लाइस करून झाला तर तो खळखळून पाण्याखाली चार ते पाच वेळा धुवून घ्या, त्यातलं जे स्टार्चचं पाणी आहे ते काढून टाका.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टार्च निघून गेला की तुरटीच्या पाण्यामध्ये एक दहा मिनिटं बटाटा किंवा त्याचा कीस ठेवा, म्हणजे मग त्याला एक छान असा एक स्टिफनेस येतो किंवा कडकपणा येतो. त्यानंतर ज्या पाण्यात उकळायचं आहे त्या पाण्यात मीठ आणि तुरटी एकदा फिरवा, म्हणजे मग बटाट्याचा कीस किंवा पापड त्यालाही एक छान एकसंधपणा राहतो, क्रिस्पी राहतो. आता बटाटा शिजवताना चेक करताना तो असा लवचिक झाला मस्त, त्याचा तुकडा नाही पडला पाहिजे. लवचिक झाला वाटलं, छान असा हलकासा ट्रान्सलुसंट झाला वाटलं की लगेच पाण्यातून उपसून काढा आणि सुकवायला ठेवा. आता त्याला काळपटपणा येऊ नये म्हणून काय करा, ते बटाट्याचा कीस असो किंवा वेफर्स असो उन्हात नका सुकवू. बाकी सगळी वाळवणं उन्हात सुकवू शकता, पण बटाट्याचे वेफर्स किंवा कीस अजिबात उन्हात नका टाकू, ते हवेखाली सुकवून घ्या. छान दोनही बाजूने हवेखाली एअर ड्राय करा आणि मग तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी एक किंवा दोन तास ते उन्हामध्ये ठेवा. उन्हामध्ये सुकले की त्यातलं जे पाण्याचा अंश आहे तो निघतो आणि वर्षभर बटाट्याचा कीस किंवा पापड टिकतो, त्याला बुरशी लागत नाही. आता सांडगे करत असताना आहे ना, सांडग्याचं एकतर एकदा तुमचं मिश्रण वाटून झालं की ती डाळ आहे ना त्यावर गच्च झाकण ठेवा आणि एक ते दोन तास तरी ते मुरण्यासाठी ठेवा. म्हणजे डाळ हलकीशी फसफसते किंवा आंबल्यासारखी होते, पण त्याच्या सांडगेत ना आतमध्ये छान असे पोकळ होतात, जाळीदार होतात, डेन्स चिपचिपे नाही होत. दुसरी गोष्ट, सांडगे हाताने तोडायला खूप वेळ जातो. जर तुम्हाला जमत नसेल, कारण मनगट दुखतं, बऱ्याचदा वयोमानानुसार हात दुखतात, तर सरळ चकलीचा सोऱ्या घ्या. सोऱ्याने टप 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 टाकता येतात, पटपट सांडगे पडतात आणि खूप छान पडतात. हे मी सोऱ्याने पाडलेले सांडगे आहेत. सोऱ्याने नसतील पाडायचं तर मग एक पायपिंग बॅग घ्या किंवा झिपलॉकची बॅग किंवा साधी दुधाची पिशवी घ्या आणि त्याने जरी घातले तरी सांडगे खूप छान पडतात. फक्त फरक सांगते तुम्हाला. आता पिशवीने सांडगे घातले ना की हे असे एक बाजू थोडीशी अशी उकलल्यासारखी राहते, पण हेच जर सोऱ्याने किंवा हाताने घातले ना तुम्ही, हे बघा, हे सगळ्या बाजूने क्लोज होते, सील होते. त्यामुळे मी सजेस्ट करेल की शक्यतो सोऱ्याने घाला किंवा हाताने घाला, म्हणजे हे सगळ्या बाजूने असे बंद होतात, नाहीतर मग ही एक बाजू अशी थोडीशी विचित्र दिसते. आता पुढची आणि महत्त्वाची म्हणजे कुरडई. आता कुरडई छान पांढरी शुभ्र व्हावी, त्याला चीक छान पडावा, याच्यासाठी सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप म्हणजे पॉलिश केलेला गहू कुरडईसाठी नका घेऊ. शक्यतो कुरडईसाठी ना कमीत कमी पॉलिश केल्या, मी तर म्हणेल रेशनचा गहू तुम्हाला मिळाला तर रेशनचा गहू वापरा, त्याच्या कुरड्या अप्रतिम होतात. तुमच्या घरी जर मदतनीस मावशी असतील, ताई असतील तर त्यांना तुम्ही विनंती करा, त्या तुम्हाला आणून देतील, त्यांना पैसे द्या किंवा त्या मोबदल्यात चांगल्या दर्जाचा त्यांना गहू तुम्ही देऊ शकता. पण त्या गव्हाच्या कुरडया खूप छान होतात. त्यामुळे इव्हन तुम्ही मार्केटमध्ये जरी गेलात तरी हलक्या दर्जाचा घ्या, खूप पॉलिश्ड नका घेऊ.
कमी प्रतीचा म्हणजे कमी पॉलिश केलेला पण टपोरा गहू द्या, म्हणजे चीक छान पडतो. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे ऊन, कडकडीत उन्हं जेव्हा येतात ना तेव्हाच तुम्ही गहू भिजत घाला. काय होतं, हवेत गारवा असेल तर चीक छान पडत नाही. तिसरी गोष्ट काय होतं ना, तार खूप छान येत नाही किंवा पचपचीत कुरडई पडल्यासारखी होते एकेच ठिकाणी. याचं कारण सांगते, चीक जर नीट शिजला नाही ना, त्याला छान अशी चकाकी येईपर्यंत चीज नाही चीक नाही शिजवला तर मग तार नीट नाही पडत. त्यामुळे चीक नीट शिजला गेला पाहिजे. आता काळी का पडते कुरडई? जर कुरडई तुम्ही सुक्या हवेमध्ये घातली आणि उन्हात नाही घातली तर ती लगोलग काळी पडते, म्हणजे सुकल्यावर एकदम काळी ढूस दिसते. म्हणून कुरडई घालताना कडकडीत ऊन असतानाच त्या उन्हामध्येच कुरड्या घालायला सुरुवात करा, म्हणजे त्याचा पांढरा शुभ्रपणा आहे तो छान टिकतो. कुरडई तयार करून झाली ना की त्याचा जो भुसा निघतो, मा कोंडा निघतो, तर तो टाकून द्यायची गरज नाही. त्याच्यामध्ये थोडं लसूण, ठेचलेलं लसूण, मिरची, लाल तिखट टाकून ते शिजवायचं. दहा पंधरा मिनिट शिजवलं तरी पुरेसं होतं. आणि मग त्याचं असं छान पापड्या थापायच्या आणि उन्हात सुकवायच्या. हे बघा काय सुंदर दिसत आहेत, मस्त अशा कुडकुडीत होतात, क्रिस्पी होतात. जितके शक्य असतील ना तितक्या पातळ अशा थापून घ्यायच्या आणि उन्हामध्ये आम्ही सुकवून पण घेतल्या. या भुशामध्ये पण थोडंसं चिकाचं प्रमाण असतं, त्यामुळे त्याला असा हा चकचकीतपणा येतो. बरं, हे काय करू शकता, हे असेच गॅसवर भाजून खाऊ शकतो किंवा तळून थोडंसं शेंगदाण्यासोबत खायला तर कमाल लागतात. त्यामुळे कोंड्याचा मांडा करून खाणं आपली संस्कृती आहे. हा कोंडा पण टाकून द्यायची अजिबात गरज नाही. तर वाळवणाची मजा सांगते. हे ना काय होतं, तशी नग म्हणाल तर कमी भरतात, पण त्याला स्टोरिंगसाठी जागा भरपूर लागते. आता एवढे मोठे मोठे डबे तुमच्याकडे नसतील ना तर जे नेहमीच्या वापरायला लागतात तेवढे लहान लहान डब्यामध्ये भरून ठेवा. उरलेलं छान झिपलॉकची बॅग घ्या, मोठ्या बॅग घ्या आणि त्यामध्ये छान सील करून ठेवू शकता एका ठिकाणी, म्हणजे मग ते सेपरेट राहील, त्याला बुरशी नाही येणार आणि वर्षभर टिकण्यासाठी देखील मदत होते. आता सगळ्यात शेवटची बोनस टीप जी माझ्या आवडीची आणि तुमच्या पण जिव्हाळ्याची. आता काय होतं ना, उन्हाळी वाळवणं करताना मुलं घरी असतात, ज्याच्यामध्ये सर्व वयोगटातली मुलं घरी असतात आणि आजकाल वर्क फ्रॉम होम असेल तर अगदी लहानातलं लहान मूल पण घरी असतं. मग काय होतं, एवढं सगळ्यांचं करून हे करणं जरा धावपळ होते नाही म्हणलं तरी. मग अशा वेळेस छान पूर्वनियोजन करून करा की आता सकाळी सकाळी करायचं आहे तर नाश्त्यासाठी काय क्विक होईल, हलकं फुलकं होईल, असं काहीतरी नियोजन करू शकता की आंबील वगैरे आहे हे नाश्त्यासाठी तुम्ही तयार करून ठेवू शकता. बरं, काय होतं, उन्हं पडायच्या आत हे करावं लागतं, त्यामुळे ओढाताण होते. एकटंच करत असेल तर अजून, कारण भरपूर म्हणजे पेशन्स लागतात उन्हाळी कामं करायला, भरपूर भांड्यांचा ढीग पडतो, त्यामुळे कामं मल्टिप्लाय होत राहतात, द्विगुणित होतात. त्यामुळे ग शक्य असेल तर मदतनीस कोणी असेल तर जरूर प्रयत्न करा. बरं, गृहिणी असो किंवा तुम्ही वर्किंग असा, नाही आवडत, नाही शक्य होत, नाही जमत आहे, काहीही काळजी करू नका. सरळ तुम्ही ऑर्डर द्या. आजकाल भरपूर ताई आहेत, मावशी आहेत ज्या हे किलो किलोमध्ये ऑर्डर घेतात आणि तुम्हाला घरपोच सेवा उपलब्ध करून देतात. कुठलाच गिल्ट मनामध्ये नका ठेवू. फक्त याचा आनंद होतोच की नाही, यामध्ये दोन्ही विनविन आहेत. एकतर तुमच्या धावपळ नाही होत, दगदग नाही होत. उन्हाळ्याची सुट्टी आहे तर सुट्ट्यांमध्ये तुम्हाला मुलांना वेळ देता येतो. कारण काय होतं, जर ऑफिस आहे किंवा मुलं घरी आहेत, गृहिणी जरी असतील तरी कामं पण तेवढी दुपटीने तिपटीने वाढत राहतात. मुलं घरी असतील किंवा मंडळी घरी असतील, नातेवाईकांची ये जा असते. ऑर्डर द्या, दोन्ही गोष्ट साध्य होतात. तुम्हाला थोडा मुलांसोबत वेळ, कुटुंबासोबत वेळ घालवता येतो. त्यानिमित्ताने मावशींनाही थोडा छान रोजगार उपलब्ध होतो, त्यांचेही छान अर्निंग होतं. तर हा एक पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक ॲप्रोच ठेवला तर काय हरकत आहे. म्हणजे ज्यांना अगदी उत्साह आहे, आवडतंच करायला तर जरूर करा, पण जीवाची काळजी घेऊन करा. ज्यांना नाही शक्य, ऑर्डर द्या. आणि अगदीच तितकंही नाही शक्य की कोण आणणार, मग ऐन वेळेस आणा, विकत आणा. आजकाल बरेच स्टोअर आहेत, फूडमार्ट आहेत की तुम्हाला ते इझिली अवेलेबल आहे. पण टेन्शन नका घेऊ. छोटंसं आपलं लाईफ आहे, सगळंच अचीव करणं म्हणजे आजकाल आहे ना तर वर्क लाईफ बॅलन्स आणि ते हे तर स्त्रियांवर तर खूप त्याचं प्रेशर आहे की बारा बारा तास कामही केलं पाहिजे, घरातलंही बघितलं पाहिजे, मुलांचंही बघितलं पाहिजे. तर टेन्शन नका घेऊ, कुठलाच गिल्ट मनात नका बाळगू. अरे आपल्या आज्या पण करत होता, तेव्हा करत होता, तो काळ वेगळा होता, तेव्हाची सिच्युएशन वेगळी होती, तेव्हाची अवेलेबिलिटी वेगळी होती, तेव्हाचं सगळं वेगळं होतं. काळ बदलला आहे, वेळ बदलली आहे, त्यानुसार गरजा बदलल्या आहेत, त्यानुसार आपल्याला बदलणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे काळजी घ्या, ओढाताण करून घेऊ नका आणि तुमच्या सवडीने सोयीने जे जे जमेल, जसं जसं जमेल तसं तसं करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त टिप्ससोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.